काल जे स्पष्टीकरण आपण ट्विटरच्या माध्यमातून दिलेलं आहे, खरं तर आरोप विरोधक गंभीरपणे करताना पाहायला मिळत आहेत की घायवळ यांना जे शस्त्र परवाना होता तो तुमच्या स्वाक्षरीने दिला होता आपल्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात.
त्यांना कदाचित माहिती नसेल, लायसन्स इश्यू करण्याचे म्हणजे लायसन्स जेव्हा इश्यू होतं ते संबंधित पोलीस आयुक्तांच्या सहीने ते इश्यू होत असतं. मी या बाबतीमध्ये पूर्णपणे सविस्तर माहिती आजच आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला सविस्तर माहिती मी देणार आहे. जे काल मी सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत, आता मी एवढंच सांगेन की मी या खुर्चीवरती बसलेला असल्यापासून प्रलंबित गुन्हे किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला माझ्याकडनं लायसन्स देण्यासाठीची शिफारस झालेली नाही आणि या भूमिकेवरती मी ठाम आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे आणण्याचं काम आमच्याकडनं आजपर्यंत कधी झालेलं नाही आणि नाही कधी होणार आहे. आणि म्हणून जे काही म्हणजे गुन्हे दाखल होते, मग पोलीस आयुक्तालयाने कळवलं होतं, मग गुन्हे दाखल असताना देखील लायसन्स देण्याची गरज काय होती, हे जे काही आरोप केले जात आहेत ह्याची सगळी सविस्तर माहिती मी स्वतः कागदपत्राच्या सोबत मी आपल्या सर्वांना देईन. ती वेळ मी नक्कीच आपल्याला सर्वांना कळवेन. परंतु मी पुन्हा सांगतोय, प्रलंबित गुन्हे असलेल्या व्यक्तीला किंवा गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला मी खुर्चीवरती बसलेला असल्यापासून एकाही अशा व्यक्तीला मी लायसन्स देण्यासाठी मी शिफारस केलेली नाही.
सचिन घायवळ, सचिन
हा जो घायवळ आहे,
तानाजी शिंदे, रोहित पवार म्हणताय तानाजी शिंदे यांचा
रोहित पवारांचं म्हणणं आहे की
रोहित
फोन, तानाजी
तुम्हाला
पवारांनी
सावंतांचा फोन आला होता.
विधिमंडळातील राम शिंदे यांनी सांगितलं.
आरोप केलेले आहेत की सचिन घायवळ हा निलेश घायवळ याचा भाऊ आहे आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीने गुन्ह्यांचे दाखले आहेत त्यानुसार तो द्यायला नाही पाहिजे होता. स्थानिक पोलिसांनी देखील शस्त्र परवाना न देण्यासंदर्भात देखील सूचना करण्यात आल्या होत्या.
बघा, ज्यावेळेस अपील केली जाते ती वैयक्तिक अपील असते. मग तो कोणाचा भाऊ आहे, कोणाचा नातेवाईक आहे, व त्याचं कोणाचे काय सगळे संबंध आहेत, विषय शेवटी त्या व्यक्तीचं कॅरेक्टर कसं आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी काल ते देखील ट्विट करून सांगितलेलं आहे की माहिती मी दिलेली आहे की जे काही गुन्हे सचिन घायवळवरती 15-20 वर्षापूर्वी जे काही त्याच्यावरती गुन्हे दाखल होते ते 2019ला सगळे गुन्हे हे माननीय कोर्टाने त्या सगळ्या गुन्ह्यांमधून त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. सेटलमेंट देखील नाही, निर्दोष मुक्तता केलेली आहे. आणि मागच्या 10 वर्षामध्ये 2015 ते 2025पर्यंत सचिन घायवळवरती एकही गुन्हा दाखल नाही. 2019मध्ये त्यांच्यावरती जे जुने गुन्हे दाखल होते ते सगळे गुन्हे हे माननीय न्यायालयाने सगळे गुन्ह्यामध्ये त्यांना निर्दोष मुक्तता केलेली आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन सबकॉन्शियस माइंडने मी निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.